गीताई माऊली माझी, तिचा मी बाळ नेणता, पडता रडता घेई उचलूनी कडेवरी. नमस्कार. Gita with Geeta या चॅनलवरील आजच्या 101व्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आपण या चॅनलवरती दर रविवारी गीतेच्या श्लोकांचा क्रमशः अभ्यास करत आहोत. आजच्या भागात आपण गीतेच्या 5व्या अध्यायामधील श्लोक नंबर 25 आणि 26 या दोन श्लोकांचा अभ्यास करणार आहोत. हा अभ्यास सुरू करण्यापूर्वी आपण मागच्या भागात काय पाहिलं त्याची उजळणी करू. मागच्या भागात आपण 23 आणि 24 हे दोन श्लोक पाहिले जे खूप महत्वाचे होते. त्यामध्ये शाश्वत सुख कसं मिळवायचं हे भगवंत आपल्याला मार्गदर्शन करतात. ते म्हणतात, कामक्रोधांचा आवेग तू जर नियंत्रित केला तर तुला शाश्वत सुख मिळेल, सुखी माणसाचा सदरा तुला प्राप्त होईल. मग आपण आवेग म्हणजे काय, तो कसा नियंत्रित करायचा, आपल्या जीवनामध्ये आपण कसे आवेगाला बळी पडतो हे खूप सविस्तर सगळं बघितलं. आणि मग भगवंत असा आवेग नियंत्रित करणाऱ्या माणसाची लक्षणं सांगतात 24व्या श्लोकात की तो अंतर्सुख आहे, अंतराराम आहे आणि तो अंतर्ज्योती आहे. म्हणजे काय, तर तो स्वतःच्या आत्म्यामध्येच रमतो, बाह्य गोष्टींवरती तो सुखासाठी अवलंबून नसतो. का, तर त्याला हे ज्ञान प्राप्त झालंय. अंतर्ज्योती म्हणजे की माझ्या आतच एक ज्योती आहे, कशाची, चैतन्याची ज्योत आहे, खरा खरा दिवा नाहीये हा. तर चैतन्याच्या ज्योतीमुळे तो सर्व जगाशी सगळे व्यवहार करताना त्याच्याशी अनुसंधान त्याचं कायम राहतं. ह्यामुळे त्याला कामक्रोधावर नियंत्रण मिळवणं शक्य होतं. तर भगवंत इथे थोडक्यात एक फंडामेंटल गोष्ट सांगत आहे की सुख हवं असेल तुम्हाला तर कामक्रोधाचा आवेग तुम्ही आवरलाच पाहिजे. त्यानंतर इथे एक शब्द आलाय की अशा व्यक्तीला काय मिळतं, परिणाम काय होतो, तर ब्रह्मनिर्वाण अभिगच्छती, त्याला ब्रह्मनिर्वाणाची प्राप्ती होते, हे आपण पाहिलं. आणि त्यावेळेस मी सांगितलं की ब्रह्मनिर्वाणाचा आपण सविस्तर अर्थ पुढच्या भागात पाहूया. आज आपण आता काय, तेव्हा आपण आजच्या दोन श्लोकामध्ये ब्रह्मनिर्वाणाचा अर्थ पाहणार आहोत. त्याचबरोबर कामक्रोधांना आवरणाऱ्या व्यक्तीची लक्षणं झाल्यावर त्याला ब्रह्मनिर्वाणाची प्राप्ती झाल्यावरती तो कसा वागतो त्याची विशेषणं भगवंत इथे सांगत आहेत. श्लोक नंबर 25 आणि 26 आपण एकत्रित पाहणार आहोत. लभन्ते ब्रह्मनिर्वाण मृषयक्षीण कल्मषाः छिन्नद्वैधायतात्मानः सर्वभूतहिते रताः. 26वा श्लोक. कामक्रोधवियुक्तानां यतीनां यतचेतसाम् अभितो ब्रह्मनिर्वाणं वर्तते विदितात्मनाम्. आता आपण विनोबांच्या गीताईमधून पाहूया. विनोबाजी म्हणतात की फिटले दोष शंकाही मुठीत धरिले मन, पावले ब्रह्मनिर्वाण ज्ञानी विश्वहिती रत.
काम क्रोधासी जिंकूनी यज्ञे चित्तास बांधती, देखती ब्रह्मनिर्वाण आत्मज्ञानी चोहोकडे. हा झाला याचा गीताईमधला अर्थ. आता आपण भावार्थ पाहणार आहोत. भावार्थ पाहताना ज्याला ब्रह्मनिर्वाण प्राप्त झाला आहे त्याची लक्षणे इथे सांगितली आहेत. दोन्ही श्लोकात मिळून एकूण 4. कोणती? तर क्षीण कल्मषा होतो तो, छिन्नद्वैधा होतो, यतात्मान होतो, कामक्रोध वियुक्तानाय होतो आणि यतचेतसा. 5 लक्षणं भगवंतांनी सांगितले. आणि परिणाम काय होतो त्याचा? तर सर्व भूतहिते रता हा होतो. का? तर त्याला ब्रह्मनिर्वाण प्राप्त झाला आहे म्हणून. आता आपण एक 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 लक्षणं याची सविस्तरपणे पाहणार आहोत. पहिलं लक्षण आहे ब्रह्मनिर्वाणाची प्राप्ती झालेल्या व्यक्तीला क्षीण कल्मषाहा. कल्मष म्हणजे पाप, ते क्षीण होतं म्हणजे नाहीसं होतं, ते तुमचे सगळे तुम्ही दोषमुक्त होता, पापरहित होता. हा झाला याचा शब्दशः अर्थ. आता पाप म्हणजे काय? आपण यापूर्वी ते खूप सविस्तर पाहिलं आहे की दुसऱ्या अध्यायाच्या 33व्या श्लोकात भगवंतांनी सर्वात पहिले सांगितलं, तुम्ही स्वधर्म टाळणं म्हणजे पाप आहे. आपल्याला वाटतं पाप म्हणजे खोटं बोलणं, चोरी करणं, दुसऱ्याला लुबाडणं, हे सगळं आपल्याला पाप वाटतं. पण अध्यात्मामध्ये पापाची व्याख्या वेगळी आहे आणि ती समजून घेणं खूप आवश्यक आहे जर आपल्याला साधना करून सुखाची आणि शाश्वत सुखाची प्राप्ती करायची असेल तर. भगवंत म्हणतो स्वधर्म टाळणे म्हणजे पाप आहे. हे दुसऱ्या श्लोकाच्या दुसऱ्या अध्यायाच्या 33व्या श्लोकात सांगितले. मग पुढे तिसऱ्या अध्यायाच्या 13व्या श्लोकात भगवंत म्हणतो की मग हे स्वधर्म तू कसं करायचं, नुसतंच उरकल्यासारखं उरकून टाकलं तर तू पापमुक्त होणार नाही आहे. जे पाप आहे स्वधर्म टाळणं, आणि मग ते स्वधर्म करत असताना तू ते यज्ञार्थ कर्म म्हणून ते केलं पाहिजे. म्हणजे काय, तर त्याच्यामधली आसक्तीची तू आहुती दे, मी करता आणि मला अमुकच फळ हवं, या आसक्तीची आहुती देऊन तू ते कर्म कर, भगवंताने सोपवले म्हणून. अशा प्रकारे स्वधर्म करणं याचं आहे यज्ञार्थ कर्म करणं. हे करणं हे तुझं पाप टळेल. तिसरं सांगितलं आहे चौथ्या अध्यायाच्या 21व्या श्लोकात पापाबद्दल भगवंत, असं भगवंत हळूहळू हळू पापाची कन्सेप्ट आपली खूप सुंदर रीतीने प्रत्येक अध्यायामध्ये क्लिअर करत आहोत आणि त्याची उजळणी करणं आवश्यक आहे. चौथ्या अध्यायाच्या 21व्या श्लोकामध्ये भगवंत असं म्हणतात की तू हे यज्ञार्थ कर्म करत असताना यतचित्तस आणि निराशी हो. म्हणून इथं यतात्मान आहे, इथं त्याचाच लिंक आहे जी पुढे आपण पुढचं लक्षण पाहताना बघणार आहोत की तू मनावर नियंत्रण कर आणि निराशा सोडून जर काम केलं यज्ञार्थ कर्म तर काय होणार आहे, ते शरीरापुरतं मर्यादित राहणार आहे, तुला ते स्पर्श करणार नाही. शारीरं केवलं कर्म कुर्वन् नापनोती किल्बिषम, तुला त्याचं पाप लागणार नाही असं सांगितलं आहे. पुढे भगवंत चौथ्या अध्यायाच्या 30व्या श्लोकात सांगतात की अंतःकरणाची अशुद्धी म्हणजे पाप आहे, त्यामुळे तुम्ही अंतःकरण शुद्ध ठेवणं हे तुम्हाला पापमुक्त होण्यासाठी आवश्यक आहे. कारण चांगलं कर्म करत असताना तुमचं अंतःकरण शुद्धी ही प्रयोजन आहे, कर्मयोगाद्वारे ती करायची असते, त्याशिवाय कर्मसन्यास शक्य नाही असं भगवंत सांगतात. आणि त्यानंतरच चौथ्या अध्यायाच्या 36व्या श्लोकात भगवंत म्हणतात की अशा प्रकारे तू अंतःकरण शुद्धीसाठी काम करत असताना तुला त्या कामातून आपोआप मुक्ती मिळणार आहे. हे सगळं भगवंत का सांगत आहे? तर अर्जुनाला पहिल्या अध्यायामध्ये वाटत आहे की माझ्या मी स्वजनांना मारलं तर माझ्या हातून पाप घडेल, आणि भगवंत म्हणतात नाही अर्जुना, या क्षणी तुझं स्वधर्म आहे युद्ध करणं आणि म्हणून तू युद्ध केलं पाहिजे, त्याने पाप लागणार नाही. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता आपण बघत आहोत की पाप म्हणजे काय आहे. तर सर्वात मोठं पाप, या सगळ्याचा इन शॉर्ट मतितार्थ आहे की सर्वात मोठं पाप आहे आपलं, आपण कोण आहोत ह्याचं अज्ञान हे पाप आहे. मी म्हणजे आपण सर्वजण स्वतःला देह समजतो, हे सर्वात मोठं परमार्थामधलं पाप आहे. मी म्हणजे कोण आहे? तर मी म्हणजे परब्रह्म परमात्म्याचा अंश आहे. हे जोपर्यंत आपल्याला कळत नाही तोपर्यंत आपण देहाशी निगडीत राहतो आणि ज्या देहाशी आपण आसक्ती बाळगतो त्यामुळेच आपल्या जीवनामध्ये सगळ्या समस्या निर्माण होतात, कारण दुजाभाव निर्माण होतो. आणि म्हणूनच दुसरं लक्षण सांगितलंय छिन्नद्वैधा. म्हणून या गुंफणीतून, या चेनमधनं दुसरं लक्षण आलं आहे की जसं सर्व पाप नष्ट होतं का, तर भगवंतांनी सांगितलंय की ज्याला ज्ञान मिळतं चौथ्या अध्यायाच्या 36व्या श्लोकात, त्याचं सगळं ज्ञानामध्ये पाप सगळं भस्म होतं. पापातल्या पापी पापकृत्तमा सुद्धा आत्मज्ञान मिळाल्यावरती पापमुक्त होतो. कारण आत्मज्ञान झाल्यावरती तुम्ही पापमुक्त कसे होता ते जेव्हा आपण ब्रह्मनिर्वाणाचा अर्थ पाहू तेव्हा तुम्हाला कळणार आहे. तर अशा पापातून तुला मुक्त व्हायचं असेल तर तुला दुजाभाव सुद्धा काढला पाहिजे. त्यासाठी दुसरा शब्द आहे छिन्नद्वैधा. या दुसऱ्या लक्षणाचा आपण अर्थ पाहूया. छिन्नद्वैधा म्हणजे द्विधा मनस्थिती नाहीशी होणे. आता द्विधा मनस्थिती म्हणजे काय, तर हे करू की ते करू हा जो संभ्रम असतो त्याला द्विधा मनस्थिती म्हणतात. मी आज ही भाजी करू की ती भाजी करू, मी बूट घेताना या कंपनीचे घेऊ की त्या कंपनीचे घेऊ, असं सतत आपल्याला व्यवहारामध्ये मनामध्ये संभ्रम निर्माण होतो, संशय निर्माण होतो. याची साधी उदाहरणं बघायची असेल तर मी दाराला कुलूप लावून ऑफिसला जाताना 4 वेळा चेक करते, अरे मी कुलूप लावलंय की नाही, कारण काय संभ्रम, शंका. मी लॉक करताना कपाट 4 वेळा पाहते, लाईट पंखे बंद केले की नाही मी 4 वेळा चेक करते, कारण मी आहे संशयामध्ये माझं मन अडकलेलं आहे, म्हणून या व्यवहारामधल्या गोष्टी आपण करतो. आता अजून छिन्नद्वैधाचा अर्थ समजण्यासाठी आपण एक साधं उदाहरण पाहूया की मी डाएट करत आहे.
सध्या लग्नाचा सीझन आहे आणि आपण सगळेजण खूप लग्नाला जात आहोत. तसंच आपण लग्नाला मी गेले, मस्त मोठ्या हॉटेलमध्ये लग्न होतं, खाण्याची रेलचेल होती. आता डाएटवर असल्यावर मी गोड नाही खाल्लं पाहिजे. मग माझ्या मनात द्विधा अवस्था निर्माण होते. माझे थॉट्स, माझे विचार सांगतात, गीता तू डाएटवर आहे हा, गोड काही खाऊ नकोस. आणि भावना, माझे इमोशन्स काय म्हणतात, अरे एवढं सुंदर खाणं आहे, परत कधी मिळणार आहे आयुष्यामध्ये, आणि तेही कंसामध्ये इंटू ब्रॅकेट चकटफू आहे, इतकं सुंदर 5 स्टार हॉटेलमधलं जेवण मला कधी मिळणार आहे, आज खावं, अशा माझ्या भावना सांगतात. ही आहे द्विधा मनस्थिती. माझे विचार एक माझ्या मनाला सांगतात, माझ्या भावना माझ्या मनाला दुसरं सांगतात. आणि मनाचं हे वैशिष्ट्य आहे की मन हे तणाव, हा स्ट्रेस फार काळ सहन करू शकत नाही, ते शांत पाहून विचार करत नाही, म्हणजेच ते आवेग कंट्रोल करू शकत नाही. त्याला लगेच निर्णय घेऊन ते मन मोकळं होतं. आणि मग मन काय म्हणतं, जाऊ दे, एक स्वीट डिश आपण खाऊ, काय बिघडते. मग आपण एक स्वीट डिश खातो, ती खाल्ल्यावर तरी हा स्ट्रेस म्हणा निघून जायला पाहिजे, मन द्वैत भावनेमधून, द्विधा स्थितीतून बाहेर यायला पाहिजे. पण गंमत अशी होते की त्यानंतर आपलं थॉट्स काय म्हणतात, बघ इतके दिवस तू डाएट केलं गीता, काय उपयोग झाला, सगळं तुझ्या डाएटवरती तू पाणी फिरलंस. आणि आपलं मन असं म्हणतं, अरे एक खाल्लंय ना, तर अजून चार खाल्ल्याने काय बिघडतंय. म्हणजे पुन्हा आपण स्ट्रेसमध्ये जातो, तणाव होतो, मन आपलं अस्वस्थ होतं, ते शांतपणे विचार करू शकत नाही. ही आहे द्विधा मनस्थितीने होणारी अडचण. द्विधा भावनेने आपलं मन साधनेमध्ये शांत राहू शकत नाही. आता हे जसं व्यवहारामध्ये घडतं तसं परमार्थामध्ये सुद्धा ह्याच्यामुळे आपल्याला हानी होते, नुकसान होते. परमार्थामध्ये सुद्धा आपल्याला कसं होतं, अरे भगवद्गीतेचा अभ्यास करू की दासबोधाचा अभ्यास करू, अरे रामनामाचा जप घेऊ की दत्ताचा जप करू, या संप्रदायाचा ऐकू की त्या संप्रदायाचा ऐकू. आपलं मन एक मार्ग निवडून त्यामध्ये साधनेमध्ये सातत्य ठेवू शकत नाही. ही आहे मनाची द्विधा अवस्था. द्वंद्वातीत व्हा असं भगवंत यासाठी सांगत आहे. अजून परमार्थामध्ये असं होतं की आपण गीतेचा अभ्यास करताना ऐकतो की भगवंत म्हणतात की तू आत्मा आहेस, तू देह नाहीये. आत्म्याला कशाने जळत नाही, कशाने भाजत नाही, पोळत नाही, वाऱ्याने काही होत नाही, असं आपण दुसऱ्या अध्यायात बघितलं. पण प्रत्यक्षात मी जीवन जगत असताना जर चहा माझ्या हातावर सांडला तर मला पोळणार ना, आपण काय म्हणणार, हे असं कसं काय, हे काय सगळं मिथ्या आहे का? म्हणजेच आपल्या मनात संशय निर्माण होतो. अजून परमार्थामध्ये निर्माण होणारा संशय म्हणजे काय, की आज जगामध्ये आपण बघतो आहे की अनेक महिलांवर अन्याय करणारे लोक, भ्रष्टाचार करणारे लोक, दहशतवाद्यांच्या जेव्हा आपण गोष्टी ऐकतो तेव्हा आपल्याला वाटतं अरे या जगामध्ये देवच नाहीये का? हा संशय आपल्याला निर्माण होतो परमार्थाचा अभ्यास करताना सुद्धा. हे संशय का निर्माण होतात?
तर अजून आपण साधनेमध्ये लिंबू टिंबू आहोत, कच्चा लिंबू आहोत. जेव्हा आपण निरंतर अभ्यास करत राहू तेव्हा आपल्याला एक एक शंकांची उत्तरं मिळणार आहेत आणि मग आपल्याला मी म्हणजे कोण आहे, आत्मस्वरूपाचं ज्यावेळेस ज्ञान होईल तेव्हा सगळ्या द्विधा अवस्था निघून जाणार आहेत. कारण आत्मस्वरूपाचं ज्ञान झालं की मग तिथं पर्यायच नसतो. एकच गोष्ट, एकमेव द्वितीय सर्व चराचरामध्ये हे आत्म्याचा विस्तार, परब्रह्माचा विस्तार आहे ह्याची खात्री पटते. आणि म्हणूनच आपण सगळ्यांना आज जे संशय आहे ते आपण अजून साधनेच्या शिशु वर्गात आहोत म्हणून, आणि ही शिशु वर्गातनं आपल्याला छिन्नद्वैधा होण्यासाठी गीतेचा अभ्यास निरंतर केला पाहिजे. आता तिसरं लक्षण पाहूया. तिसरं लक्षण आहे यतात्मान. यतात्मान म्हणजे काय, तर मन नियंत्रित करणे. आणि 26व्या श्लोकामध्ये अजून एक चौथं लक्षण सांगितलं येतं, चित्तात्मा म्हणजे चित्ताला नियंत्रित करणे. हे दोन लक्षणं पाहण्याआधी आपण पाचवं लक्षण पाहू, कामक्रोध वियुक्ता नाही. का पाहायचं आहे तर कामक्रोधाचा रहित होण्यासाठी आपल्याला या दोन साधनेची गरज आहे. म्हणून आधी कामक्रोध रहित होण्याच्या लक्षणाचा अभ्यास करूया. कुणाची लक्षणं बघत आहे? ज्याला ब्रह्मनिर्वाणाची प्राप्ती झाली आहे त्याच्या. आता कामक्रोधाला तू रहित हो, त्यांना जिंक असं इथे भगवंत सांगत आहे. आता भगवंतांनी यापूर्वी दुसऱ्या अध्यायात, तिसऱ्या अध्यायात, चौथ्या अध्यायात आणि पाचव्या अध्यायात, इव्हन संपूर्ण गीतेमध्ये वारंवार सांगितले, कामक्रोध नियंत्रित कर, मनावर नियंत्रण मिळव, चित्तावर नियंत्रण मिळव. अगदी आपल्याला बोर होईल इतक्या वेळा भगवंत हे सांगत आहे. का बरं सांगत आहे? त्याचं कारणच हे आहे की या कामना, हे क्रोध हे आपल्या परमार्थाच्या साधनेमधील अडचण आहे. जेव्हा आपल्यामध्ये कामना निर्माण होते तेव्हा आपलं मन ती कामना पूर्ण करायसाठी धडपड करत असल्यामुळे ते ध्यानामध्ये एकाग्र होऊ शकत नाही, त्याला शांती लाभत नाही. तर आपण असं म्हटलं की माझ्या कामना पूर्ण झाल्यानंतर मी परमार्थाच्या साधना करेल, तर गंमत आहे की एक कामना पूर्ण झाली की दुसरी निर्माण होते, दुसरी पूर्ण झाली की तिसरी कामना निर्माण होते. कामनाला अंत नाही आहे. जसं आपण हॉटेलमध्ये जेवायला गेलो तिथं टिश्यू पेपर ठेवला असतो, आपण एक टिश्यू पेपर उघडला की दुसरा टिश्यू पेपर बाहेर डोकावतो, दुसरा टिश्यू पेपर उचलला की तिसरा डोकवतो. तसंच आपली एक कामना पूर्ण झाली की दुसरी कामना डोकावते, दुसरी कामना पूर्ण झाली की तिसरी डोकावते. हे आपण मरेपर्यंत हे शरीर इथं प्राक विमोक्षणात त्या शरीराचा नाश होईपर्यंत कामना संपणार नाही आहे. आणि म्हणूनच त्या कामनांवर नियंत्रण मिळवलं पाहिजे. म्हणून तर कामक्रोधाचा आवेग आपल्याला सांभाळता आला पाहिजे. हे आपल्या कामनाचं स्वरूप असल्यामुळे भगवंत हे पुन्हा पुन्हा आपल्याला सांगत आहे की तुला अजून भगवंतांनी सांगितलं, पुन्हा पुन्हा सांगायचं कारण हे पण आहे.
की जगामध्ये असा कोणी नाही की ज्याला कामना मनामध्ये कधी येतच नाही. जगामध्ये असा कोणी नाही की ज्याला कधी रागच येत नाही. जसं रामदास स्वामी म्हणतात, जगी सर्व सुखी असा कोण आहे, त्याच धर्तीवर कुणा रागच येत नाही असा माणूस तुम्ही जगात शोधून सापडणार नाही. त्यामुळे ते येणारच आहे. तुम्हाला त्याचा आवेग आवरायचा आहे, म्हणून कामक्रोध रहित व्हायचं आहे. म्हणजे काय, तर क्रोध आला तर तुम्ही क्रोधी बनायचं की नाही हे तुमच्या हातात आहे. तुमच्या मनात कामना निर्माण झालं तर तुम्ही कामी बनायचे की नाही हे तुमच्या हातात आहे. त्यामुळे ज्या आवेग निर्माण होतात त्या लाटेवर तुम्ही स्वार होऊन जगामध्ये योगी बनायचं, त्या लाटेबरोबर गटंगळ्या खात वाहत जायचं. जो या लाटेबरोबर वाहत जातो तो आहे भोगी आणि या लाटेवर आरूढ होतो तो आहे योगी. कोण बनायचं तुम्ही ठरवा, पण त्या कामना पुन्हा पुन्हा मनामध्ये उफाळणार आहेत आणि म्हणून त्याच्याबद्दल भगवंत पुन्हा पुन्हा सांगत आहे. आता या कामनेबद्दल सांगितल्यानंतर भगवंत इमिजिएटली पुढचं लक्षण म्हणजेच या कामना कंट्रोल करण्यासाठी साधना म्हणून दोन लक्षणं सांगतायत, यतात्मान आणि यतचित्तसाम, की तुम्ही मनावर, बुद्धीवर, चित्तावर नियंत्रण मिळवा. आता हे नियंत्रण का मिळवायचं बरं? तर आपलं मन आहे ते चंचल आहे. आज जगामध्ये मी एक दिवस गीतेचा अभ्यास केला, माझं मन शांत होतं, कामनामधून ते थोडंसं आसक्ती त्याची कमी होते. पण इमिजिएटली मी व्यवहाराची कामं सुरू केल्यावरती मी न्यूजपेपर वाचते, इंस्टाग्राम बघते, फेसबुक बघते, सोशल मीडिया मला पुन्हा कामना प्रवृत्त करतात माझ्यामध्ये. आजच पेपरमध्ये मी एक टूरची ॲडव्हर्टाईज ऐकली एका मोठ्या प्रसिद्ध कंपनीची. आज नाही तर कधी जाणार? हे ठिकाण असं आहे की अनेक लोकांनी आयुष्यात पाहिलंच पाहिजे, अशा कॅची त्यांच्या ॲडव्हर्टाईज असतात. त्या ॲडव्हर्टाईज आपल्याला मनात नसलेल्या कामनांसाठी मोहित करतात. म्हणजेच काय, तर आज जगामध्ये तुमच्या मनाला परत प्रक्षोभन दाखवणारे, कामनांमध्ये आसक्ती निर्माण करणारे क्षण घडत असल्यामुळे तुम्हाला मनावरती कंट्रोल करण्यासाठी हे सगळं भगवंत सांगत आहे, यतात मानव. आता मनावर कंट्रोल करायचा म्हणजे काय, तर ते नियंत्रित करायचं आहे. हे शब्द लक्षात घ्या, संयम आणि निग्रह वेगळा आहे. निग्रह म्हणजे ते न करणंच, भगवंत असं सांगत नाहीये. भगवंत म्हणतोय संयम ठेवा. संयम ठेवा म्हणजे काय, तर तुमच्या इंद्रियांचे जे जे विषय आहे त्या विषयांचा भोग अवश्य घ्या, पण तो भोग जरुरीच्या पुरता घ्या, मर्यादित स्वरूपात घ्या. तुम्ही पैसे मिळवा, अर्थ आणि काम तुम्ही करा, पण ते धर्म मार्गाने, चांगल्या मार्गाने ते मिळवा आणि चांगल्या गोष्टीसाठीच त्याचा उपभोग घ्या, मग तुम्हाला मोक्ष मिळेल. हे चार पुरुषार्थाचं रहस्य आहे. या प्रकारे तुम्हाला संयमित जीवन जगलं पाहिजे. आणि यासाठीच्या साधना काय, तर भगवंत म्हणतो तुम्ही मनाला लाडी गुलाबीने पटवा की अरे बाबा तुम्हाला सहकार्य कर, ह्याच्या नादी लागू नको. परत त्याला तुम्ही संयम करा. आपल्याला वाटतं मनावरती संयम आणणं म्हणजे मी माझं स्वातंत्र्य सोडणं. खरं तर मनाचं ऐकणं ही गुलामगिरी आहे. आणि मनावरती जेव्हा आपण संयम ठेवतो तेव्हाच आपण आयुष्यामध्ये हवं ते व्यवहारामध्ये सुद्धा यश मिळवू शकतो. आणि म्हणून भगवंत या दोन साधना किंवा लक्षणं सांगत आहेत.
आता यानंतर आपण पाहणार आहोत की इथे म्हटलं आहे की ही सगळी लक्षणं कोणाची आहेत, ज्याला ब्रह्मनिर्वाणाची प्राप्ती झाली आहे त्याची. त्याआधी लभंते ब्रह्मनिर्वाण. तर मला आता आठवलं की मी शब्दशः अर्थ आज बोलण्याच्या भरामध्ये सांगायला विसरले, पण तो आता तुम्हाला सविस्तर अर्थ पाहताना लक्षात आला असेल. लभंते ब्रह्मनिर्वाण, लभंते म्हणजे प्राप्त होतो, ब्रह्मनिर्वाण ऋषींना तो प्राप्त होतो असा शब्द आहे. तर ब्रह्मनिर्वाण प्राप्त होते याच्याऐवजी आधी आपण ऋषींना म्हणजे काय म्हटलं आहे त्याचा अर्थ पण समजून घेणं खूप आवश्यक आहे. इंटरेस्टिंग, सुंदर आहे. इथं ऋषी शब्द आला आहे, त्याचा अर्थ आपण समजून घेऊ. ऋषी कोणाला म्हणायचं, तर ऋषभ आणि ऋषी हे दोन शब्द त्यामध्ये आहेत. म्हणजे पूर्वीच्या काळी जे ऋषी होते ते शेती करायचे म्हणून त्यांना ऋषी म्हणतात. म्हणजे नांगराच्या पुढे असतो तो ऋषभ, बैल असतो, आणि नांगराच्या मागे असतो तो ऋषी. म्हणजेच काय सांगायचंय तर ऋषी लोक फक्त ज्ञानाचं काम करत नव्हते, फक्त मेंदूने काम करत नव्हते, तर हाताने सुद्धा कर्मयोगाचं आचरण करत होते. आपल्या सगळ्यांचा घोटाळा असं होतोय की आपण हाताने काम करणं टाळत आहोत. आपल्याला सगळं इन्स्टंट हवं. आता घरी स्वयंपाक करायच्या ऐवजी स्विगीवरनं मागव, तुम्ही काहीतरी शिकायच्या ऐवजी, अभ्यास करायच्या ऐवजी इन्स्टंट उत्तर गुगल किंवा ChatGPT वरनं मिळव, असं आपण आता करत आहोत. पण ऋषी लोक कर्मयोगाचा काम करत करतच ज्ञानाची प्राप्ती करत होते, म्हणून त्यांना ऋषी म्हणतात. कृष्ण या शब्दाचा सुद्धा काय अर्थ आहे, तर कृष्ण म्हणजे कृषी करतो तो कृष्ण, म्हणजे ते शेती करायचे. बघा भगवद्गीतेमध्ये सुद्धा कृष्णाने काम केलं आहे ज्ञान मार्गाचं, की अर्जुनाला गीता सांगून स्वधर्म करायला त्याला प्रवृत्त केलं. पण गीता सांगितलं तर अर्जुनाला असं म्हणाले का, तुला मी एवढं वेदांत सांगितलं, आता मी काही संध्याकाळी सारथी आहे म्हणून घोडे पाहणार नाही, घोड्यांची काळजी घेणार नाही, असं नाहीये. गीतेचं शिकवण देणारा कृष्णच युद्धाच्या रोज रात्री घोड्यांची देखभाल करायचा. ते काम त्याने अर्जुनाला सांगितलं नाही, कुठल्या तरी नोकराला सांग. थोडक्यात ऋषी कामही करायचे आणि ज्ञान सुद्धा प्राप्त करत होते, हा ऋषीचा अर्थ आहे. आणि या ऋषीलाच त्याच्या स्वभावाप्रमाणे तीन प्रकारे त्याची विशेषण म्हणा किंवा डिव्हिजन केले, विभागणी केले, महर्षी, देवर्षी आणि राजर्षी. महर्षी म्हणजे काय, असे ऋषी जे ज्ञान मार्गाचा प्राधान्याने अवलंब करतात, जसे आत्रेय ऋषी. राजर्षी म्हणजे असे ऋषी की जे आयुष्यामध्ये कर्म मार्गाला प्राधान्य देतात, त्याचं उदाहरण आहे जनक राजा. जनक राजा हा राजा म्हणून कर्मयोगाचं आचरण करत होता. आणि तिसरा आहे देवर्षी, म्हणजे जे भक्ती मार्गाचा जास्त अवलंब करतात असे देवर्षी.
म्हणजे नारद मुनी हे देवर्षी होते की जे नारायण नारायण असं भक्ती करत वीणा हातात घेऊन भक्तीचा प्रचार करायचे. हे आहेत ऋषीचेच तीन ज्ञानमार्ग, भक्तिमार्ग आणि कर्ममार्गानुसार दिलेली नावं, दिलेले डिव्हिजन्स. असा जो ऋषी आहे जो पुढे म्हणला आहे 26व्या श्लोकात यतीनाम. यतीनाम म्हणजे प्रयत्न करतो, प्रयत्नपूर्वक ज्ञानप्राप्ती करणारा ब्रह्मवेत्ता म्हणजे यतीनाम म्हणजेच ऋषी. हे त्याचा आपल्याला अर्थ समजला पाहिजे. म्हणून तर विनोबा पण म्हणतात की यज्ञे चित्त असं बांधिती, तुम्हाला चित्ताला बांधण्यासाठी प्रयत्न करावेच लागणार आहेत, ते सहज साध्य होणारं काम नाही. अनेक वर्ष तुम्हाला एक नाही अनेक जन्म हे प्रयत्न करावे लागणार आहे. अशाच ऋषीला जो प्रयत्न करत असतो त्या ऋषीलाच भगवंत म्हणतात ब्रह्मनिर्वाणाची प्राप्ती होते. आता आपण ब्रह्मनिर्वाण म्हणजे काय आणि विदितात्मना म्हणजे काय हे दोन गोष्टी पाहून आजचा भाग संपवणार आहोत. तर नाही, अजून एक महत्वाचं झालं, तो काय करतो हे ब्रह्म सर्व भूत हिते रत हा हे तीन गोष्टी बघणार आहोत. तर ब्रह्मनिर्वाण म्हणजे काय, निर्वाण म्हणजे काय, तर पोकळी, व्हॅक्युमला आपण म्हणतो निर्वाण, की तिथं कशाचीच हालचाल नसते, वारा इकडनं तिकडे जाऊ शकत नाही, अशी पोकळी त्याला म्हणतात निर्वाण. म्हणजे इथे काय आहे, भावना तुमच्या वाहून जात नाहीत, हा आहे निर्वाणाची, ब्रह्मनिर्वाणाची म्हणजे अशा शांत परब्रह्माची प्राप्ती म्हणजे ब्रह्मनिर्वाणाची प्राप्ती, शांत तत्वाची प्राप्ती. मग हा निर्वाण म्हणजे भावना शून्य असतो का, पत्थर दिलवाला असतो का, तर असं नाही, त्याच्यामध्ये पण भावना आहेत त्या ऋषीमध्ये, पण त्या तो अविचलित होत नाही, त्याच्या आवेगामध्ये तो वाहून जात नाही, त्या कंट्रोल करतो आणि म्हणून विचलित न होणाऱ्या भावना म्हणजे निर्वाण आहे आणि त्यामुळे त्याला परमशांतीची प्राप्ती होते. आता परमशांती म्हणजे काय, तर आपण मागच्या वेळेस बघितलेलं आहे यापूर्वीच्या अनेक भागामध्ये की एक आहे शांती, एक आहे अशांती आणि एक आहे प्रशांती. की शांती म्हणजे सगळीकडे काय अगदी निसर्गामध्ये पिन ड्रॉप सायलेन्स असेल तर शांती, अशांती म्हणजे माझ्या अवतीभोवतीचा गोंगाट आहे ती अशांती, आणि प्रशांती म्हणजे बाह्य परिस्थितीमध्ये शांती असो की अशांती असो मी आतून त्याने विचलित न होणं ही आहे प्रशांती. तर ही व्यक्ती बाहेरच्या सुखदुःखामुळे येणाऱ्या भावनांच्या आघातामुळे विचलित होत नाही, असं त्याला परमशांती प्राप्त होते. त्याचा अर्थ आहे ब्रह्मनिर्वाण. आणि त्यालाच म्हणलंय 26व्या श्लोकात विदितात्मनाम. विदित म्हणजे जाणणे आणि आत्मनाम म्हणजे आत्म्याला जाणणे. म्हणजे काय, तर तो स्वतःचं स्वस्वरूप जाणतो, त्यालाच म्हणतात आत्मज्ञानी. त्याला तो जाणतो की मी म्हणजे हा देह नसून मी म्हणजे हा परब्रह्माचा अंश आहे. आणि मग तो काय करतो, या सगळ्याचा परिणाम काय, सर्वात शेवटच्या गोष्टीवरती मला पटकन जायचं आहे म्हणून मी थोडक्यात सांगितलं की सर्व भूत हिते रतः हे आपल्याला समजून घेणं खूप आवश्यक आहे. तो काय करतो असं परमशांती मिळालेला व्यक्ती संन्यास घेऊन निघून जातो का? नाही. हे मला सांगायचंय आपल्याला की तो काय करतो, सर्व भूतांचं हित होण्यामध्ये रतः म्हणजे मग्न असतो, त्यामध्ये तो गुंग होतो, तो सेवाभावाने सर्व भूतमात्रांची काळजी घेतो, त्यांच्यासाठी कार्य करतो. म्हणजेच ज्याला आत्मज्ञान झालं आहे तो संन्यास घेऊन जात नसून या जनतेचं भलं व्हावं, त्यांना त्यांचं अज्ञान जावं, त्यांचे ते पापमुक्त व्हावे, आपलं अज्ञान आहे मी म्हणजे शरीर, यातून त्यांची सुटका होऊन त्यांना सुद्धा परमशांती प्रशांती मिळावी म्हणून ते कार्यरत राहतात. आता आपण सुद्धा दुसऱ्यांची मदत करतो, दान धर्म करतो, पण आपली त्यामागची भावना काय असते की आपण कसं करतो, मी मंदिराला देणगी दिली की तिथं माझं नाव लिहावं, म्हणजे मी प्रसिद्धीसाठी लोकांना मदत करते, मी लोकांना त्यांच्या सोसायटीमध्ये बेंच लावून देते कारण मला मतं मिळून खुर्ची मिळावी यासाठी मी काम करते, मी बॉसला चांगलं गिफ्ट देते, मला प्रमोशन द्यावं, बॉसला खुश करण्यासाठी मी दानधर्म करत असते. म्हणजे आपण काहीतरी मिळावं यासाठी काम करतो. पण हे सगळ्यांसाठी सर्व भूतांसाठी काम करतात ते का? त्यांना काही मिळवायचं नसतं, काही विकास करायचा नसतो, त्यांनी ऑलरेडी आत्मज्ञानाची प्राप्ती केली आहे. म्हणजेच त्यांनी स्वस्वरूप ओळखलं, म्हणजे परब्रह्माचं त्यांना दर्शन ज्ञान झालेलं असतं, तरीही ते काम करतात. त्यांना कोणतंही पाप पुण्याचं गाठोडं मिळवायचं नाहीये, विकास करायचा नाही, पण त्यांच्यामध्ये सर्वांबद्दल करुणा निर्माण होते. का निर्माण होते? तर ते सर्व भूतात्मा भूतात्म भूतात्मा ह्याची त्यांना प्रचिती आलेली असते. ही गोष्ट आपण ह्याच 5व्या अध्यायाच्या 7व्या श्लोकात बघितली आहे. तो 7वा श्लोक तुम्ही परत बघा. आणि 4थ्या अध्यायाच्या 35व्या श्लोकामध्ये आपण हेच बघितलं आहे की येन भूतान्न शेषेण द्रक्षस्यात मन यथोमयी. हे दोन श्लोक तुम्हाला माझी खरंच कळकळीची विनंती पुन्हा बघा, त्याशिवाय आपल्याला तो आत्मज्ञान झालेला व्यक्ती काय करतो हे कळणार नाहीये. त्यामध्ये सांगितलंय सर्व भूतमात्रामध्ये त्याला परब्रह्माचा अंश माझ्यात आहे, तसं सर्वांमध्ये आहे, त्याला कळतं. तो उपाधीचा फरक त्यांना कळत नाही असं नाही, त्यांना सगळ्या दृष्टीने हे सगळे वेगवेगळ्या गोष्टी आहेत ह्या कळल्या तरी व्यवहार करत असताना त्यांचं लक्ष चैतन्य शक्तीकडे असतं. जसं उदाहरणार्थ सोनाराचं बघू, गळ्यातला दागिना की पायातला दागिना, त्याचं दागिन्याच्या आकाराकडे लक्ष नसतं, त्याचं लक्ष सोन्याकडे असतं. तसंच हा उपाधीच्या आकार उकाराकडे न बोलता ब्रह्मचैतन्य पाहतो आणि त्यामुळेच त्याचं कसं होतं की त्याला खरी करुणा असते की माझ्यामध्ये जे भाव आहेत ते दुसऱ्यांमध्ये आहेत, मला जसं सुख दुःख होतं तसं त्यांना होतं, म्हणून त्याच्या भावनांचा विस्तार झाला असतो. तो त्याचा व्यक्तिगत मालकीच्या भावनेचा लोप झाला असतो आणि सर्व जग हे माझंच असल्यामुळे सगळ्यांच्या कल्याणासाठी तो धडपडत असतो. हे आहे सर्व भूतहिते रताः. म्हणूनच रामदास स्वामी म्हणतात की कल्याण करी रामराया. ते स्वतःच्या कल्याणासाठी म्हणतायत का, जगाचं कल्याण करण्यासाठी ते भगवंताला विनंती करत आहे. बुडते हे जन न देखे डोळा असं तुकाराम महाराज म्हणतात.
रामदास हे ज्ञानेश्वर सुद्धा महाराज म्हणतात, हे विश्वचे माझे घर आहे. हे सगळं का होतं? तर हे आत्मज्ञानी संत लोक जीवनामध्ये आत्मज्ञान मिळाल्यानंतर अनेक ग्रंथ लिहितात, प्रवचनं करतात, लोकांसाठी आरत्या लिहितात, श्लोक अभंग लिहितात. का? तर त्यांनी सुद्धा हे आत्मज्ञान मिळवावं ही त्यांची धडपड असते, त्यातच ते मग्न असतात आणि हे समजणं आपल्यासाठी खूप आवश्यक आहे. असा तो सर्व भूतहितरता होतो जेव्हा त्याला ब्रह्मनिर्वाणाची प्राप्ती होते. आज आपण इथेच थांबूया. पुढच्या रविवारी पाचव्या अध्यायातले शेवटचे 3 श्लोक पाहून आपण पाचव्या अध्यायाची समाप्ती करूया. धन्यवाद. श्रीकृष्णार्पण वस्तू.